CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वारकरी बाल सुसंस्कार शिबिराचे रामटेकमध्ये आयोजन, 70 मुले सहभागी. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था आळंदीद्वारा घनश्यामराव किंमतकर सभागृह येथे दिनांक 25 मे ते 31 मे पर्यंत 8 दिवसीय निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरामध्ये एकूण 70 विद्यार्थ्यांनी भाग घेतला असून त्यांना योगासने, स्तोत्रपठण, टाळवादन, भजन गायन, मृदंगवादन, व्यसनमुक्ती, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ, हरिपाठ पावली, हनुमान चालिसा पठण, भगवद्गीता पठण, श्लोक, अभंग गायन, आध्यात्मिक चर्चासत्र, स्पर्धा परीक्षा याबद्दल मार्गदर्शन करण्यात येत आहे. 31 मेला शहरात सकाळी दिंडी यात्रा काढण्यात आली व दहीहंडीने शिबिराचा समारोप होईल. यावेळी वारकरी शिक्षण संस्था सचिव गुरुवर्य बाजीराव महाराज संदिले, विश्वस्त हरिभक्त पारायण शिवाजी महाराज काळे, हरिभक्त पारायण तुकाराम महाराज मुळीक, हरिभक्त पारायण प्रमोद महाराज ठाकरे आणि वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी उपस्थित राहतील. ज्ञानसिंधू संदीपानजी महाराज, महाराष्ट्र भूषण रामायणाचार्य रामरावज ढोक यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रमोद ठाकरे, सदानंद हेलोंडे, हनुमान गुणारकर, परमेश्वर मांडगवडे, शुभम वानखेडे, राजू दराडे, प्रशांत नासरे प्रशिक्षण देत आहेत. शिबिराचे यशस्वी आयोजनाकरिता देवचंद हटवार, ऋषिकेश किंमतकर, स्वप्नील लेंडे, उमेश हटवार, मारुती ठाकरे, दुर्गेश महाजन, संदीप कोहळे प्रयत्न करीत आहेत. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.